सातारा शहरातील भल्या मोठ्या महाकाय खड्ड्यांच्या निषेधार्थ विविध संघटनांमार्फत अनेक आंदोलन करण्यात आले. मात्र शहरात तहसीलदार कार्यालय परिसरामध्ये भल्या मोठ्या खड्ड्यांमध्ये एक लक्षवेधी आंदोलन डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनामध्ये वासुदेवाच्या वेशभूषा करून व लहान मुलांच्या भूमिकेत खड्ड्यांभोवती संगीत म्हणून तसेच महिलांनी फुगडी खेळ करून बांधकाम विभागाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात डेमोक्रेटिक पार्टीचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव, अविनाश तुपे, संदीप पवार, सविता रणदिवे, संगीता परदेशी, मीरा साठे, यश रणदिवे, प्रज्वल गायकवाड हे पदाधिकारी उपस्थित होते व असंख्य सातारकरांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
सातारकरांचा जातोय जीव, सरकारी तिजोरीवर दरोडा, ठेकेदार मंत्र्यांचा डाव. अरे बगल मंदी सुरी दुधारी, बगल मंदी सुरी दुधारी, मुखी देवाचं नाव रे. काम करी काम वेड्या, काम करी काम, काम करी काम वेड्या, काम करी काम.
तुम्ही इकडे या.
पडे सारखा रिमझिम पाऊस पडे सारखा. रिमझिम पाऊस पडे सारखा, मंत्र्यांनाही जोर चढे, खड्डेच खड्डे चहूकडे गबाई, गेलत मंत्री कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा.
नमस्कार सातारकर, मी ऋषिकेश गायकवाड. आज आम्ही सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर एक लक्षवेधी आंदोलन केलं. सदर आंदोलन हे तळ्यात मळ्यात आंदोलन होतं. हे आंदोलन करण्याचं कारण असं की सातारा शहरामध्ये भले मोठे खड्डे मेन मेन रस्त्याला पडलेले आहेत. वारंवार या खड्ड्यांच्या विरोधात सर्वच सामाजिक संघटनांनी विविध प्रकारचे आंदोलन करून प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं, तरी देखील गांधारीच्या भूमिकेत असलेलं हे प्रशासन खड्डे काय मुजवत नाही. म्हणून आज आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आमचे सन्माननीय मित्र संदीपदादा जाधव, गुणरत्न मावळा यांच्या संकल्पनेतून आज आम्ही लक्षवेधी आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये आम्ही वासुदेवांना इथं आणलेलं आहे. खरं तर वासुदेव हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे, लोककलेची एक परंपरा आहे, पण दुर्दैवानं ही संस्कृती लोप पावत चाललेली आहे. आणि वासुदेवांनी अनेक वर्षापासून समाजामध्ये जागृतीचं काम केलं आणि आज आलेले वासुदेव हे खड्ड्यांच्या बाबत जागरूकता निर्माण करत आहेत, सातारकरांना या खड्ड्यांच्या बाबत जागरूक करत आहेत आणि प्रशासनाला वासुदेवांनी केलेल्या अमृतवाणी माध्यमातून तरी जाग यावी आणि खड्डे मुजवण्यात यावे अशा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही महिलांचा सहभाग आहे. या आंदोलनामध्ये महिला आहेत, बालचिमुकले आहेत आणि आम्ही सर्व प्रकारे प्रशासनाचा निषेध जेवढा करल तेवढा कमीच आहे. वास्तविक पाहता एक मंत्री म्हणाले होते साताऱ्याचे की 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरपर्यंत सर्व रस्त्यांचे खड्डे मुजवले जातील, पण 15 सप्टेंबर होऊन देखील खड्डे मुजवले गेले नसल्याने आज आम्ही हे लक्षवेधी आंदोलन करत आहोत. आणि जर येणाऱ्या कालखंडामध्ये लवकरात लवकर नवरात्र उत्सव आहे, याच्या अगोदर गणेश उत्सव झाला आणि सातारकरांच्या जीवनाचा अविभाज्य घटक म्हणून खड्डा झालेला आहे, म्हणून हे आम्ही आंदोलन करत आहोत. खरं तर या आंदोलनामध्ये विविध प्रकारच्या क्लुप्त्या आम्ही करणार होतो, पण वेळेअभावी आपल्याला जमले नाहीत. आणि आता आम्ही हे जे आंदोलन केले हे PWD प्रशासनाच्या निषेधार्थ केलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर या खड्ड्यांची डागडुजी करावी, अन्यथा अजून वेगळ्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहोत, याची दखल घ्यावी.
सविनय जय भीम, जय शिवराय. आपण जाणताच मी गुणरत्न मावळा विविध समाजाचे विषय हाताशी घेऊन आंदोलन करत असतो. प्रशासनाला आणि सत्ताधाऱ्यांना काय बोलल एवढं कमीच आहे. असं म्हटलं जातं बघा की बोरी बाबळी उगाच जगती आणि चंदन मातीत ठार, अजब तुझे सरकार देवेंद्र, अजब तुझे सरकार. विषय गंभीर आहे. सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्हा हा ऐतिहासिक परंपरा वसा वारसा जपलेला जिल्हा आहे. साधू संतांचा, वीर जवानांचा हा जिल्हा आहे. तर अशा सातारा जिल्ह्यात प्रमुख 8 रस्ता असणारा हा मुख्य रस्ता, ज्यामध्ये खड्डे मुळे दयनीय अवस्था झालेली आहे. बरीच लोकांना दुखापत झालेली आहे. यांच्यासाठी लक्षवेधी घेण्यासाठी आजचं आंदोलन आमचे मित्र ऋषिकेश गायकवाड अर्थात रावण यांच्या नेतृत्वात आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाने याची वेळीच जर दखल नाही घेतली तर प्रतिकात्मक पुतळ्यांचा अजिंक्य ताऱ्यांवरून पुतळ्यांचं कडेलोट करून दुसरं आंदोलन आमचं निश्चित असेल. त्या अगोदर यांनी आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.